सध्या आवळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि आवळ्यापासून वर्षभर टिकणारे आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, कारण वर्षभर आपल्याला त्याचा आस्वाद घेता येईल. तर आज आपण अशीच रेसिपी पाहणार आहोत. आवळ्याचं आंबट गोड असं लोणचं फटाफट तयार होते आणि अतिशय सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कोरड्या कापडाने स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत. तर आवळे वापरताना शक्यतो डाग नसलेले वापरावेत आणि डाग जर असतील पडलेले तर डाग ते वरचे काढून टाकायचे आहेत. त्यानंतर हे आवळे आहेत ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर जवळपास एक दहा ते पंधरा मिनटं हे जे आवळे आहेत ते आपण चांगले असे वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर आवळे चांगले असे इथे मी वाफवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हवं तर सुरीच्या साहाय्याने चेक करून पाहू शकता. आता हे बाजूला काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे असे थंड करून घ्यायचे आहेत. हलकेसे कोमट जरी असले तरी चालतील. आता हे आवळे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. एक एक पाकळ्या याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर वाफवून घेतल्यामुळे अगदी पटापट आपल्या ह्या पाकळ्या मोकळ्या होतात, तुम्ही पाहू शकता. आणि हे आपण आवळे जरी वाफवून घेतले असले तरी त्यातले पोषक तत्व जे आहेत ते कमी होत नाहीत. तर अशा पद्धतीने आता या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण सोलून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने वाफवून घेतल्यामुळे अगदी पटापट निघतात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळे जे आवळे आहेत ते आपण सोलून घेणार आहोत. तर इथे मी सगळे आवळे चांगले असे सोलून घेतलेले आहेत. नेक्स्ट स्टेपमध्ये एका नॉनस्टिकच्या कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल इथे घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा मेथीचे दाणे, त्यानंतर हिंग पाव चमचा घालायचा आहे. आवळ्याचे पदार्थ बनवत असताना शक्यतो नॉनस्टिक किंवा स्टीलच्या कढईमध्ये बनवावं, ॲल्युमिनियमची कढई टाळावी. तर आता चांगलं असं बडीशेप आणि मेथीदाणे तडतडले की यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा किसलेलं आलं घालायचं आहे. हवं तर तुम्ही पेस्टसुद्धा इथे वापरू शकता. आता एक मिनिटभर परतून घेऊयात. हलकंसं इथे लालसर रंगाचं होत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या स्टेजवर आपल्याला घालायचं आहे जे आपण काप तयार करून घेतलेले आहेत आवळ्याचे ते घालायचे आहेत आणि मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहेत. एक पाव चमचा गरम मसाला, एक चमचा बडीशेप पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. हे सगळे जे मसाले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आवळ्याला बहुगुणी असं म्हटलं जातं, कारण आवळ्यामध्ये भरपूर असे गुण आहेत की जे आपल्या शरीरासाठी पोषक आहेत. आवळ्यामुळे केस गळती थांबते किंवा त्वचेचे विकार असतील, पोटाचे विकार असतील, अशा अनेक आजारांवर आपल्याला उपयुक्त असा हा आवळा ठरतो. त्यामुळे ज्यावेळेला सीझन असेल त्यावेळी असे वेगवेगळे प्रकार बनवले जातात आणि वर्षभर आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो. यामध्ये आता मी अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे, पण येथे मी एकूण दीड वाटी गूळ वापरलेला आहे. एक वाटी गूळ घालतानाची क्लिप मिस झालेली आहे, तर एकूण दीड ते दोन वाटी गूळ लागतो. तर हळूहळू गूळ वितळत जातो. इथे तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम लोच ठेवायची, लो फ्लेमवर गूळ वितळून घ्यायचा आहे. यामध्ये घालायचं आहे पाव चमचा काळं मीठ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर जे आवळ्याला पाणी सुटतं आणि गूळ वितळल्यानंतर पूर्णपणे हे मिश्रण थोडंसं सैलसर होतं. हळूहळू हे मिश्रण आळत जातं. तर एक दोन मिनिटानंतर थोडं थोडं हे मिश्रण आळत जाईल. आता जरी सैलसर वाटत असलं तरी हलकं हलकं हे घट्टसर होत जातं. हवं तर तुम्ही मिश्रण चेक करून पाहू शकता. एक तार आली की समजायचं आपल्या इथं हे आंबटगोड लोणचं तयार झालेलं आहे. तर एक पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. लो गॅसवर मी हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. लगेचच गॅस बंद करायचा. हलकीशी आपली एक तार जरी आली तर समजायचं लोणचं तयार झालेलं आहे. तर हे लोणचं तुम्ही हवाबंद डब्यामध्ये चांगलं वर्षभर ठेवू शकता. वर्षभर चांगलं असं टिकतं आणि एकदम चटपटीत असं हे आंबट गोड आवळ्याचं लोणचं लागतं. बोलतानाच माझ्या तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही <laughs> चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत देखील हे खाऊ शकता. तर अगदी वर्षभर टिकणारं आणि झटपट होणारं आणि अतिशय अतिशय सोप्या पद्धतीचं चटपटीत आंबट गोड असं हे आवळ्याचं लोणचं तयार आहे. अगदी झटपट रेसिपी तयार होते आणि हे लोणचं वर्षभर असंच टिकतं. फक्त ओलाचा हात लावायचा नाही किंवा ओली चमचा किंवा पळी वापरायची नाही. तर हे वर्षभर आरामात टिकतं. फ्रीजशिवाय देखील आरामात टिकतं. हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. इथे मी गूळ वापरून लोणचं बनवलेलं आहे. वाटल्यास तुम्ही फक्त साखर घालून देखील बनवू शकता किंवा निम्मा गूळ निम्मा साखर घालून देखील बनवू शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.